फडणवीस साहेब, हात जोडून विनंती आहे, अजून किती शेतकऱ्यांची आत्महत्या करसाल तुम्ही? किती पाप घेसाल तुम्ही अजून? शेतकरी दिवसेंदिवस आत्महत्या करत आहेत. अजून एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्या शेतकऱ्यांचं घरांचं संपूर्ण घर नायनाट केले तुम्ही. बघा, अजून एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अहिल्यानगरमधील. व्हिडिओ बनवून या शेतकरी भाऊनी व्हिडिओ बनवून फडणवीस साहेबाला काय सांगितलं बघा या व्हिडिओत.
जय लहूजी. मी बाबासाहेब सुभाष सरोदे, एक अल्पभूधारक शेतकरी आहे. या सरकारच्या आणि अर्थव्यवस्थेच्या जीवावर मी आजपर्यंत जिवंत होतो. आज तरी कर्जमाफी होईल, उद्या तरी होईल, मी कर्जातून मुक्त होईल ह्या आशेने मी आजपर्यंत जगत होतो. दोनदा भाजप सरकार आलं, फडणवीस साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले. शेतकऱ्याचं काही त्यांनी बोलल्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही आणि माझी आज आशा संपलेली आहे, कर्जमाफी होईल अशी. ज्या पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगून गेले, धर्मांधाने अधिक छळले, धनवंताने अधिक छळले, धर्मांधाने अधिक पिळले, चोर झाले साप, अशा अण्णाभाऊच्या काव्याप्रमाणे आज हे सरकार झालेलं आहे. या सरकारामध्ये अर्थव्यवस्था ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी नाही, ही अर्थव्यवस्था इंडस्ट्रीयलसाठी आहे. आमच्या शेतकऱ्यासाठी या बजेटमध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये, अजितदादाच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही. म्हणून मला ही आज आत्महत्या करायची वेळ येत आहे. योग्य वेळी मला जर मदत झाली असती सरकारकडून तर मी नक्कीच माझं आयुष्य जगलो असतो पुढं. परंतु आज माझी मी आत्मविश्वास संपलेला आहे आणि मी कर्जबाजारी शेतकरी म्हणून माझी पिळवणूक होत आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असल्यावर जिवंत माणसामध्ये मरायला लागतं, म्हणून मी हा निर्णय घेत आहे. या जिवंत जगामध्ये जगायचं म्हणलं तर पैशाशिवाय काहीच होत नाही.
आणि हा निर्णय मी घेत आहे. माझी एकच अपेक्षा आहे, जिवंतपणे जरी नाही काही मदत झाली मला, तर मेल्यावर तरी माझ्या कुटुंबियाला, माझे कोणी कर्जबाजार शेतकरी असतील त्यांना मदत व्हावी अशी मी कळकळीची विनंती करतो. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम.
नेवासा तालुक्यातील वडुले गावाचा हा बाबासाहेब सरोदे, सुभाष सरोदे यांनी आत्महत्या केली फक्त तुमच्या कारणामुळे. तुम्ही कर्जमाफी करायचं आश्वासन दिलं होतं म्हणे, तरीही केलं नाहीत. एक नाही दोन वेळ तुम्ही मुख्यमंत्री झाले, पण तरीही शेतकऱ्यांचे कधी भले केले नाहीत. जेव्हा जेव्हा तुम्ही आले तेव्हा तेव्हा शेतकऱ्यांनी आत्महत्याच केली. आपलं घर कसं सांभाळावं, पोट कसं भरावं, मुलाबाळांचं शिक्षण कसं करावं हा विचार येतोय. बाबासाहेब सरोदे भाऊ सांगतोय की फडणवीस साहेबांकडून अपेक्षा होती कर्जमाफी करायची, त्यांनी आश्वासन दिलं होतं पण त्यांनी पाळलं नाहीत, म्हणून मी आत्महत्या करतोय. अपेक्षा होती, मी माझ्या घरांचं सांभाळ करू शकत नाहीत. काय करणार एक शेतकरी बाप, काहीच करू शकत नाहीत. काय पिकत नाही शेतीत. 2-4 एकर शेतीमध्ये 10, 12, 20 हजाराचं पीक उत्पन्न होतंय, त्यात वर्षभर चालावं लागतं, वर्षभर मुलांचं शिक्षण वगैरे सर्व सर्व वर्षभर तुम्ही चालवता का 10-12 हजारात? अरे एका दिवसाचे लाखो लाखो करोडो खर्च असतात तुमचे, आणि आम्हा शेतकऱ्यांना वर्षभर वर्षभर चालवावं लागते फक्त 10, 15, 20 हजारमध्ये. का नाही आत्महत्या करणार शेतकरी तुमच्यामुळे? तरी तुम्ही शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाहीत. अरे शेतीमालाला भाव देत नाहीत, शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाहीत. कोणतेच कोणतेच एकही एकही आज वेळ तुम्ही शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेतलेच नाहीत. फडणवीस साहेब, तुम्हाला एकच विनंती करतोय, गरिबांसाठी आणि अमिरांसाठी वेगवेगळे न्याय देऊ नका. जर यांच्या जागी जर मोठे माणूस, करोडपती व्यक्तींनी जर आत्महत्या केली असती ना, टीव्हीवाले पूर्ण गाजवले असते, पूर्ण गाजवले असते, न्यूज गाजवली असती आणि तुम्ही झटक्यात निर्णय घेतले असते. पण आज दिवसाला 10-10 शेतकरी आत्महत्या करते, पण तुमच्यावर काही फरक नाही पडते, या टीव्ही चॅनलवर काही फरक नाही पडत. म्हणून शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतोय मी, हा व्हिडिओ या फडणवीस साहेबाला पाठवा, जेणेकरून त्याला जाग येईल आणि या मीडियाला सुद्धा जाग येईल. शेअर करा आणि सरोदे साहेबांना न्याय भेटलं पाहिजे. सरोदे साहेबांनी शेवटी सुद्धा सांगितलंय की माझ्या परिवाराला न्याय द्या. मी जिवंतपणी माझ्या परिवाराला पोसू शकलो नाही, पण मी मेल्यावर माझ्या परिवाराला काहीतरी मदत करा. माझ्या परिवारालाच नाहीत, माझ्या परिवारालाच नाहीत तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. म्हणून त्यांनी जीवन संपवलंय, संपूर्ण जीवन संपवलंय. विचार करा फडणवीस साहेब.